संत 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 कोणाला म्हणावं? ऐका, एकदा काय झालं, माझे ज्ञानोबा माऊली, माझे नामदेव राया, गोरोबा काका, निवृत्ती दादा, छोटीशी असलेली माझी मुक्ताबाई कुठे निघाले? वारीला निघाले. कोणत्या वारीला? विश्ववारीला. विश्ववारीला निघाले आणि माऊली पंढरपुरामध्ये आले. पंढरपुरामध्ये माऊली आल्यानंतर नामदेवरायांच्या घरी गेले, आवाज दिला, नामदेवराया. त्यावेळेस आतून आवाज आला, नामदेवराया घरात नाही, कुठे आहे? मग चंद्रभागेच्या वाळवंटी नामदेवरायांचं कीर्तन चालू आहे आणि नामदेवराया तिकडं आहे. माझ्या माऊलींनी निघाले आणि माऊली त्या ठिकाणी कीर्तनामध्ये जाऊन उभे राहिले. कीर्तन एवढं रंगात आलेलं होतं आणि छान असं त्या ठिकाणी रंग भरलेला होता सगळीकडे. आणि माझे माऊली गेले आणि माईकवरती उभे राहू लागले. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. अधिकार बघा आमच्या संत महिला संत जनाबाई, जनाबाई माऊलींना म्हणतात ज्ञानदेवा बोला अभंग. कोण म्हणताय? जनाबाई. जनाबाईंचा अधिकार एवढा मोठा. आज आमच्या संत जनाबाईंनी त्या ठिकाणी माऊलींनी गोड चाल म्हणावी, देवानी नाचावं आणि सर्व संत मंडळींनी त्या ठिकाणी नामदेवरायांना त्या ठिकाणी साथ द्यावी, असं गोड कीर्तन चालू होतं. कीर्तन संपलं आणि आता माऊलींनी नामदेवरायांना सांगितलं आपल्याला वारीला जायचं आहे. पण त्यावेळेस नामदेवराय सांगतात, देवा किंवा माऊली, मी तुमच्यासोबत येऊ शकत नाही, कारण देव आणि मी अलग राहू शकत नाही, एकही दिवस मी देवाशिवाय राहू शकत नाही. पण ऐका ना, माझ्या माऊली सांगताय, नामदेवराया अहो चला ना वारीला जायचं आहे. त्यावेळेस भगवंत त्या ठिकाणी नामदेवरायांना समजून सांगतात, नामदेवा अरे माऊली तुला घेण्यासाठी आलेले आहे रे. अरे ज्यांच्याकडे माऊली येतात ना, संत येतात ना, ज्यांच्यावरती संतांची कृपा होते ना, ते फार पावन होत असतात आणि तुला तर माऊलींची साथ लागते. नामदेवराय सांगतात, देवा अहो माझ्यावरती मोठा उपकार करा हो, मी वारीला जाणार नाही, तुमच्याशिवाय मी राहू शकत नाही हो देवा. त्यावेळेस ऐका, देव सांगतात, ज्ञानोबाराया आणि मी अलग नाही, मग आम्ही दोघं एकच आहोत. ऐक ना नामदेवा, अरे वारीला जाशील ना, संतांच्या संतांसोबत जाशील ना, संतांच्या संगतीत राहशील ना, तुझ्या जीवनाचा उद्धार होणार आहे. म्हणून काय सांगू आता, संतांचे उपकार मज निरंतर जागविती. कोण जागवता? संत जागवतात. आणि निघाले विश्ववारीला. विश्ववारीला निघाले आणि जात असताना वारी जवळजवळ जवळजवळ प्रत्येक तीर्थ घेत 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 उत्तर प्रदेशामध्ये गेले. उत्तर प्रदेशामध्ये गेल्यानंतर ऐका, त्या ठिकाणी आपले संत चालले का कोणतं भजन करतात बाबा? उत्तर प्रदेशामध्ये वारकरी आपले सर्व आले आणि आल्यानंतर त्या ठिकाणी एक संत, संत संत नाही म्हणायचं त्यांना, योगी म्हणूया आपण. संत कसे असतात? संतांच्या हृदयामध्ये करुण भाव असतो, दया असते आणि संत कोणावरती कोपत नसतात, पण त्यांना आपण योगी म्हणू.
आणि उत्तर प्रदेशामध्ये आल्यानंतर या ठिकाणी यांचं भजन चाललंय, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. भजनावरून ओळखलं की हे वारकरी आहे, महाराष्ट्रामधून आलेले आहे. आणि त्या साधूचं नाव होतं कानोगोरी. साधूचं नाव कानोगोरी होतं. आणि त्या ठिकाणी माऊलींना प्रश्न विचारला, आप कहा के हो? माऊलींनी सांगितलं आम्ही महाराष्ट्रातून आलो आणि आम्ही चारधाम यात्रा असेल, आम्ही हे विश्ववारीला आलेलो आहोत आणि चाललो आहे, भगवंताचं दर्शन घेत घेत निघालेलो आहे. त्यावेळेस तो म्हणतो, मैंने सुना है आपके महाराष्ट्र में जो नामदेव है, वो नामदेव बोले वो तुम्हारा विटेवर का पत्थर है ना, बोले वो दूध पीता है, उसके हाथ से दूध पीता है. किसके हाथ से? नामदेव से हाथ, नामदेव के हाथ से. माऊली म्हणे हो हो पितो म्हणे आमचा पांडुरंग. पण तो माणूस पांडुरंग नाही म्हटला, तो म्हटला दगड, त्या दगडाला दूध पाजतो तुमचा नामदेव राया. पण आताच मी माझ्या योग मायेने मी काय करतो, इथं एक दगड आणतो आणि या दगडाला दूध पाजतो. बरं म्हणे. ज्ञानोबा माऊली म्हटले बरं. नामदेवराया सोबतच होते, पण शहाणी माणसं स्वतःची ओळख सहजासहजी करून देत नसतात. बरं म्हणे पाजा म्हणे, आमचा दगड पण दूध पितो, तुमचा पण दगड दूध पेल म्हणे, पाजा म्हणे. पण छोटीशी असलेली माझी मुक्ताबाई, ऐका, मुक्ताबाई ज्ञानोबा दादाला विचारते, दादा काय म्हणतो रे हा? त्यावेळेस ज्ञानोबा राय सांगतात, हा हिंदीमधून म्हणतो आहे की जो विटेवरचा आपला मालक आहे पंढरीश पांडुरंग परमात्मा आहे, त्याला दगड म्हणत आहे आणि त्या दगडाला म्हणे नामदेवराया दूध पाजतात, जेवू घालतात म्हणे, असं म्हणतोय. छोटीशी असलेली माझी मुक्ताबाई मुक्ताबाईच्या तळपायाच्या मस्तकाला गेली आणि मुक्ताबाई म्हणते, झिपऱ्या अरे तुला काय करणार रे विटेवरच्या मालकाचा अधिकार? अरे विटेवरच्या मालकाचा अधिकार कळण्यासाठी संत व्हावं लागतं आणि जो संत झाला त्यालाच अधिकार कळत असतो, तुला काय कळणार माझ्या मालकाचा अधिकार? ऐका, माझी मुक्ताबाई म्हणते, चल महाराष्ट्रामध्ये पंढरपुरामध्ये पांडुरंगाला दूध पाजून दाखव. त्याने दगड आणला, दगडाला दूध पाजलं. पण माझ्या मुक्ताबाईचं समाधान झालं नाही. मुक्ताबाई म्हणते, माझ्या पांडुरंगाला दगड म्हणाला, अरे दगडाला दूध पाजण्याची क्षमता तुझ्यामध्ये असेल पण पांडुरंगाला दूध पाजण्याची क्षमता तुझ्यामध्ये नाही, चल म्हणे पंढरपुराला. आले पंढरपुरामध्ये, पंढरपुरामध्ये आले आणि आल्यानंतर हा जो कानोगोरी आहे ना, हा आता श्रीमंत होता, गडगंज संपत्ती होती, योगी होता, योगबळाने सगळ्या गोष्टी साध्य होत्या, सेवक होत्या, जटा वाढलेल्या होत्या, मिशा पकडण्यासाठी दोन दोन चार चार माणसं होते, जटा पकडण्यासाठी माणसं होते. आले महाराष्ट्रामध्ये. आल्यानंतर आपल्याकडे जे खरं असतं त्याला किंमत नसते आणि जे खरं नसतं त्याला फार मोठी किंमत असते. आता माऊली गेल्यानंतर आम्हाला माऊलींचा अधिकार कळाला, माझे तुकोबाराय गेल्यानंतर तुकोबारायांचा अधिकार कळाला, जोपर्यंत होते तोपर्यंत आम्हाला अधिकार कळाला नाही. ऐका, आले महाराष्ट्रामध्ये, आल्यानंतर इथले आपल्या लोकांनी काय केलं, मोठा तंबू उभारला, मोठा तंबू उभारला, छान त्याचं स्वागत केलं, राहण्यासाठी तंबूमध्ये त्याला जागा दिली आणि त्या ठिकाणी आल्यानंतर आता पांडुरंगाला दूध पाजण्यासाठी जायचं आहे. घेतली घागर, एक नाही दोन नाही तीन नाही चार नाही, पाच पाच घागरी भरल्या, सेवकांकडे घागर दिली, एक स्वतःजवळ घेतली. ऐका, घागरी घेतल्या आणि निघाला, मोठ्या गर्वाने निघाला. मी दगडाला दूध पाजू शकतो, हा तर विटेवर उभा असणारा हाही काळा कुट्ट दगडच आहे, याला सुद्धा मी दूध पाजणार आहे. बर, आला. कुठपर्यंत आला? महाद्वारापर्यंत आला. आल्यानंतर माझी मुक्ताबाई, माझे माऊली, माझे नामदेवराया, नामदेवराया गरुड खांबाला मिठी मारून त्या ठिकाणी उभे होते. सगळी गंमत बघत होते. छोटीशी असलेली माझी मुक्ताबाई पांडुरंगाकडे तिरप्या नजरेने बघत आहे. अरे रात्रंदिवस तुझं भजन करतो ना, रात्रंदिवस तुला आळवतो ना, तुझ्याशिवाय एक क्षणही जगत नाही ना, मग याच्या हातून तू दूध पिणार? फक्त अशी नजर देवाकडे टाकली. देव म्हणे मुक्ते शांत बैस. तेवढ्यामध्ये आला महाद्वारामध्ये. महाद्वारामध्ये आल्यानंतर याच्या जटा मोठ्या मोठ्या होत्या, आतमध्ये घुसता येईना. मग ते सेवक होते, ते बाजूला केले, कसा बसा आतमध्ये घुसला. महाद्वारामध्ये घुसला आणि घुसल्यानंतर थोडा पुढे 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 गरुड खांब जवळ येऊ लागला आणि त्या दुधामधून उकळ्या फुटू लागल्या. उकळ्या फुटता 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 एवढ्या उकळ्या फुटल्या की त्याची जी ढेरी होती ना, ती घागर त्या ढेरीला लटकली आणि ढेरीची कातडी बाहेर पडली. तशीच घागर सोडून दिली. पुन्हा पाठीमागे गेला. पुन्हा आमच्या महाराष्ट्रातल्या लोकांनी त्याच्यावरती उपचार केले. पुन्हा आला, पुन्हा आला, पुन्हा आला. असे 125 घागरी दूध आणल्या. आता वेळ होती शेवटची. पुन्हा जायचा, पुन्हा बरा व्हायचा, पुन्हा दूध पाजायला यायचा. ऐका, दूध पाजायला यायचं, आता शेवटची वेळ आहे. आणि माझी मुक्ताबाई म्हणते, देवा आता बस झाल्या, 125 घागरी दूध आणल्या, आता बस झालं. आणि आला महाद्वारामध्ये. इतके दिवस दूध फक्त उकळत होतं, आज जसा महाद्वारामध्ये घुसला तसे आगीचे बंबळ निघू लागले आणि पुन्हा घागरी त्या ठिकाणी पडल्या, पूर्ण कातडी निघाली. आणि आता याला कळालं की मी दगडाला दूध पाजू शकतो, मी या ठिकाणी योगमायाने काहीही साध्य करू शकतो, पण या ठिकाणी योगमाया चालत नाही. काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविती. या ठिकाणी संतांचेच उपकार व्हायला लागतात. घागर खाली पडली आणि छोटीशी असलेली माझी मुक्ताबाई नामदेवरायांना म्हणते, नामदेवा पाजा आता विटेवरच्या मालकाला दूध. मुक्ताबाई म्हणते, नामदेवा पाजा देवाला दूध. नामदेवराय म्हणता, मुक्ते अगं हा योगी आहे, त्याच्याकडे फार संपत्ती आहे, ऐक ना मुक्ते, माझ्याकडे देवाला दूध पाजण्यासाठी ग्लासभर दूध सुद्धा नाही ग, मी देवाला कसं दूध पाजणार? मुक्ताबाई म्हणते, का बरं नामदेवराया, वृंदावनामध्ये जी राधा आहे त्या राधेचे चरण धूळ पाजल्यानंतर भगवंताचं डोकं दुखणं राहतं, तिच्या चरणाची धूळ देवाला चालते, ती सुद्धा संत आहे आणि आपण सुद्धा संत आहोत, ती सुद्धा त्याचं नाव घेते आणि आपण सुद्धा त्याचं नाव घेतो. मग भरा या रावळामधला दूध. नामदेवराय म्हणता, मुक्ते अगं या रावळामध्ये आपण सर्व उभे आहे ग, हे दूध तुडवलं गेलं ग, हे दूध देवाला नको पाजायला. त्यावेळेस मुक्ताबाई सांगते, नामदेवराया भरा हे दूध. ऐका, माझ्या नामदेवरायांनी त्या रावळामधलं ग्लास भरून दूध उचललं आणि पांडुरंगाच्या तोंडाला जसं का दूध लावलं तसा माझा विटेवरचा मालक मोठू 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 दूध पिऊ लागला. आणि मग हा कानोगोरी म्हणतो, अरे नोहे हा सामान्य महिमा संतांचा, किंवा दूध पिओ मोरे गोविंदलाला, हा महिमा संतांचा आहे. म्हणून हे संतांचे उपकार आहे. या संतांच्या भूमीमध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो. आणि मग हा कान्होगोरी म्हणतो तुमचे फार मोठे उपकार झाले, माझ्याकडे योग होती, शक्ती होती, पण संतांचं सानिध्य नव्हतं, संतांचे उपकार नव्हते, संतांचं हस्त माझ्या चरणावरती माझ्या डोक्यावरती नव्हतं. आता माझे संतांचे माझ्यावरती उपकार झाले, ह्या पांडुरंगाचा अधिकार मला कळाला. म्हणून काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविती. या ठिकाणी नामदेवरायाच्या हातून देव दूध पिऊ लागले आणि देव दूध पित आहे हे कान्होगोरीने बघितलं आणि साष्टांग दंडवत घातलं आणि सांगितलं, मी योगबळाने सर्व गोष्टी सिद्ध करू शकतो, पण तुमच्या विटेवरच्याला आळवू शकत नाही. या विटेवरच्याला आळवण्यासाठी संत व्हावं लागेल, भक्त व्हावं लागेल, संतांची शरणागती प्राप्त करावी लागेल.